या पाठाची अध्ययन निष्पत्ती. शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नसते. पाणी पारदर्शक असते. पाणी ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा आकार घेते. सपाट भागावर पाणी पसरते, उतारावरून खाली वाहते. पाणी हे स्थायुरूप, द्रवरूप आणि वायुरूप या तिन्ही अवस्थांमध्ये आढळते. प्रस्तावना. नमस्कार बालमित्रांनो, वर्ग तिसरी, विषय परिसर अभ्यास, पाठ 10वा, पाण्याविषयी थोडी माहिती आज आपण पाहणार आहोत. एक प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, पाणी कुठून येत असावे? पावसापासून. हो, अगदी बरोबर. आपल्याला सर्व पाणी पावसापासून मिळते. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की पाणी हे जीवन आहे. पाण्याचा एक थेंब अमृताप्रमाणे आहे. करून पहा. एका काचेच्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्या, त्याचा रंग पहा. पाण्याचा रंग कोणता आहे? एखाद्या सुगंधी फुलाचा वास घ्या, छान वास आला. आता पाण्याचा वास घ्या, पाण्याचा वास आला का? एखाद्या पिकलेल्या आंब्याची, चिकूची किंवा पेरूची चव घ्या. पिकलेल्या फळ चवीला कसे वाटले? गोड. आता पाण्याची चव घ्या, पाण्याची चव कशी वाटली? यावरून काय उलगडते? शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नाही. आता नवीन शब्द आपण शिकणार आहोत, पारदर्शक पदार्थ आणि अपारदर्शक पदार्थ. बघा, पारदर्शक पदार्थ ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ म्हणतात. अपारदर्शक पदार्थ ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसत नाही त्याला अपारदर्शक पदार्थ म्हणतात. हा प्रयोग घरी करून पाहायचा बरं. मोठ्या माणसांच्या देखरेखीखाली करायचा आहे. एका स्टूलवर एक मेणबत्ती पेटवून ठेवा. ती एका पुठ्ठ्यातून बघा. तीच मेणबत्ती आता काचेतून बघा. तुम्हाला काय आढळून येईल? पुठ्ठ्यातून मेणबत्तीची ज्योत दिसत नाही, पण काचेतून मेणबत्तीची ज्योत दिसते. हो, अगदी बरोबर. यावरून काय उलगडते? पुठ्ठा अपारदर्शक आहे आणि काच पारदर्शक आहे. आता काचेच्या ग्लासमध्ये भरलेल्या पाण्यातून मेणबत्ती बघा. तुम्हाला काय आढळून येईल? पाण्यातून मेणबत्ती दिसते. यावरून काय उलगडते? पाणी ही पारदर्शक आहे. बघा, शुद्ध पाण्याला रंग नसतो, वास नसतो, चव नसते आणि हे पाणी पारदर्शक असते. करून पहा. एका भांड्यात थोडे ज्वारीचे किंवा गव्हाचे पीठ घ्या. दुसऱ्या भांड्यात थोडे पाणी घ्या. दोन बशा घ्या. दोन काचेचे छोटे पेले घ्या. एका बशीत थोडे पीठ टाका, दुसऱ्या बशीत थोडे पाणी ओता. आता एका पेल्यामध्ये थोडे पीठ टाका, दुसऱ्या पेल्यामध्ये थोडे पाणी ओता. तुम्हाला काय आढळून येईल? बशीत आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो. पाणी मात्र बशीचा किंवा पेल्याचा आकार घेते. यावरून काय उलगडते? ज्या भांड्यात तुम्ही पाणी ओताल त्या भांड्याचा आकार पाणी घेते. पाण्याला स्वतःचा आकार नसतो, म्हणूनच फरशीवर सांडले तर पाणी पसरते. पाणी असेही असते, ज्या भांड्यात ठेवू त्या भांड्याचा आकार घेते, सपाट भागावर पसरते, उतारावरून खाली वाहते. पाण्याच्या तीन अवस्था करून पहा. काचेच्या एका पेल्यात बर्फाचे खडे ठेवा. थोड्या वेळाने त्या बर्फाचे काय होईल? करून पहा. पाणी तापत ठेवा, म्हणजे पाण्याला उष्णता द्या. जरा वेळाने काय दिसते? पाणी उकळू लागेल. पाणी आणखी उकळत ठेवा व त्याचे निरीक्षण करीत राहा. काय दिसले? काही वेळाने पाणी कमी झालेले दिसेल. पाणी कमी का झाले? एक झाकणी चिमट्याने पकडा. पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरा. काही क्षणातच ती बाजूला घेऊन पहा. झाकणीच्या खालच्या बाजूवर काय दिसते? पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतील. हे पाण्याचे थेंब कुठून आले? पाणी खूप थंड केले की ते गोठते, म्हणजेच पाण्याचा बर्फ होतो. बर्फ उघड्यावर राहिला की बर्फाला सभोवतालच्या हवेतून उष्णता मिळते. बर्फ वितळू लागतो. बर्फाचे पाणी होते. पाण्याला पुरेशी उष्णता मिळाली की पाण्याची वाफ होते. भांड्यातील उकळणाऱ्या पाण्याची वाफ झाली म्हणून भांड्यातील पाणी कमी झाले. वाफ थंड झाली की वाफेचे पाणी बनते. पाण्यातून येणाऱ्या वाफेत धरलेली झाकणी गार होती, म्हणून झाकणीच्या खालच्या बाजूवर जमा झालेल्या वाफेपासून पाणी तयार झाले. नवीन शब्द शिका. अवस्था. एखादा पदार्थ ज्या स्वरूपात आढळतो ते रूप. बाष्प. हवेमध्ये पाण्याची वाफ असते त्याला बाष्प म्हणतात. आपण रोज जे पाणी वापरतो ती पाण्याची द्रवरूप अवस्था आहे. बर्फ पाण्याची स्थायूरूप अवस्था आहे. वाफ ही पाण्याची वायुरूप अवस्था आहे. पाण्याच्या अवस्था तीन आहेत. स्थायुरूप, स्थायुरूप बर्फ, द्रवरूप पाणी, वायुरूप बाष्प.